दार गटाची तुम्ही मागणी के केली होती मुख्यमंत्र्यांकडे या अगोदर दोन ते तीन वेळा सर्वेक्षण झाले कोट्यवधी रुपये खर्च सर्वेक्षण केले जातात आणि के शिवजयंतीला घोषणा होते त्या पलीकडे पुढे जात नाही तुमच्याकडून तसंच झालं मागच्या पंचवार्षिकला पण आपण प्रत्येक वेळी घोषणा करायचा या शिवजयंतीला केली पुढं काय तीन सर्वे काय झालं मला साल सांगा तीन सर्वे एकदा झालेले नाही याई याई जनावी जनावी सर्वे करणारा सुद्धा ह्या इतिहासातलं एकच माणसाचं नाव आहे त्याचं नाव आहे शरद सोडवणी सर्वेला एकदाच पैसा आलाय सर्वे झाला सरकार पण बदललं आणि शरद सोडवणे पण बदलला आणि असं होत ना काही वेळेला ज्या वेळेला सगळे आदला बदल होते त्यावेळेला ते प्लेट मागे पडतात आता पुन्हा एकदा आम्ही उचल खालेली आहे पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत शरद सोडवणे आमदार पदावर स्थिन झालेले आहेत कदाचित शिवाय माझ्याला ते वाटतंय आणि म्हणून मी त्याला आठवण करून दिली किल्ल्यावर दोन हजार चौदा ते एकोणीसचा कार्यकाल ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला कार्यक्रम होता जुन्नरसाठी आणि साहेब आम्हाला तेच हवं आहे आपल्याकडून त्यांना मी दारागडे जे आठवण म्हणून दिले त्यांनी मंजूर सांगितलं मला सगळं करायचं मी एक सुद्धा काम बाकी ठेवणार नाही यातलं तेरा कामं महत्वाची ती सगळी महत्त्वाची कामं सांगितलेली त्यात पहिली प्रायोरिटी दारे गाठाला दारे गाठ का स्वप्न आहे सर्वसामान्य माणसाला रोजगार मिळेल पश्चिम भागातल्या कुठल्याही साध्या व्यक्तीला मला गरीब ठेवायचं नाही अर्थकारणामध्ये या कुटुंबाच्या सगळ्या कुटुंबाची भरबाड होण्यासाठी मला दार्याघाट फार महत्वाचं आहे दाराघाट फुटला की बिबट्यासाठी सगळ्यांना उतरूच्या पडसाद यावं लागेल सर्वांगीण जुन्नर तालुक्याचा ता विकास जर करायचा असेल तर दाराघाट व्हायलाच पाहिजे आणि बिबट सफारी चालू व्हायला पाहिजे सगळ्यात महत्वाचं आहे त्याने आम्ही आपण ते करणार बघा मला अवघड काम करायला अवघड काम सोपं करायला खूप आवडतं सोपी कामं त्याच दिशेने रेगोट्या ओढणं हे माझा माझा स्वभाव नाही हे चॅलेंजिंग जॉब आहे याला कमी कमी सात परवानग्या परिवार पर्यावरणापासून पर्यावरण हवामान खातं दुसरी गोष्ट म्हणजे पुरातत्व खातं फॉरेस्ट अशा सगळ्या वेगवेगळ्या सात परवानग्या आहेत आणि त्या सगळ्या दिल्लीच्या आहेत आणि त्या मला शंभर टक्के त्या सगळ्या मिळवायच्या आहेत दाराघाटाच्या याचा सर्वे करून डीपीआर तयार करायला की बाबा याला किती पैसे होतात सहा हजार कोटी लागतात का चार हजार कोटी लागतात कळलं नाही कळलं बाकी परवानग्या तेव्हा तिच्या दरवाज्यात बसून आणि दोन्ही असलेल्या मग उपमुख्यमंत्र्यांना भेटून मी त्या सगळ्या परिणाम घेऊन गाड आपल्याला फोडायचं आहे म्हणजे फोडायचं आहे मी हा ब्रह्मनिश्चय केलेला माणूस आहे त्यामुळे इथून काय मागच्या कालखंडामध्ये सॉरी एकही सर्वे झाला जो झाला तो माझ्या काळ झाला पुन्हा सर्वे करावं लागेल का तर आता वेळ गेल्यामुळे त्याची फिगर आणि त्याचा आउट आणि त्याचा खर्च सुद्धा बदलणार आहे म्हणून पुन्हा सर्वेला पैसे टाकावं